पाहिजे. आणि कोणत्या नामामध्ये एखादा शब्द कमी जास्त झालाय की काय ते आपल्या गुरुबंधूला, ज्ञानी गुरुजी सारखे असतील त्यांना विचारायचं. नाम गुरुपर्यंत केव्हा पोहोचावं, गुरु गडबडीत राहतात, ते नाम तपासून घेतले पाहिजे व्यवस्थित. एक काली काली माता, काली माताचा कालिदास सर्वश्रेष्ठ भक्ती होता. कालिदासानं कितीतरी अभंग रचना देवीची केलेली आहे. ते कालिदास देवीचा जो मंत्र होता ते चुकीचा म्हणायचा, खूप भक्ती करायचा पण चुकीचा म्हणायचा, चुकीचा म्हणायचा. एक दिवस काली माता जागृत झाली आणि थोबाडावर दिली की ते वाकडच झालं तोंड. तू एवढी भक्ती करायला आणि चुकीचा मंत्र जपायला, हे कसं काय? मला मान्य नाही, ते मला पावन होत नाही. तुझी भक्ती, तू एवढं प्रेम करतो, एवढी एकाग्र भक्ती करतो, पण चुकीचा मंत्र म्हणायला. म्हणून चुकीचं नाम कधी जपायचं नाही. गुरुनं नाम दिलेले उघडे नाहीत, झाकू नाहीत, ठीक आहे. आसनाचं सांगितलं, शालीचं नाही तर सुकरीच्या पोत्याचं आसन घ्यायचं, एकाग्र होऊन नामस्मरण करायचं, एकीकडे लक्ष लावायचं, डोळे बंद करून दिल्लीला मुंबईला जाऊन येत असताल तुम्ही एका मिनिटात बंद करा, डोळे उघडे करून त्रटक भक्ती म्हणतात. एका वस्तूकडे ध्यान द्या, मूर्तीकडे द्या, ज्योतीकडे द्या, भिंतीकडे एखादं काहीतरी करून ठेवा, खून भिंतीकडे द्या, डोळे उघडे ठेवून नामस्मरण करा, हरकत नाही. डोळे बंद करून जर तुम्ही एकाग्र होत नसाल असो, अशा प्रकारे नामाचा वाढवा झाला पाहिजे. प्रसाद बन महाराज हेच फोडून सांगायले की तुम्ही खंडी न मोजता कसं काय, आणि खंडी न पेरूनही बी चिठवा बरं येत नाही, याचं कारण काय? कारण हेच आहे, कारण हेच आहे की आपण त्याच्याकडे डुंकूनही पाहत नाही. नाम घेतलं, गुरु करून टाकला. कोण जर विचारलं तुम्ही गुरु केला का हो?
त्या देवाचे नाम घेता वाचा वैखरी, वाचा वैखरी, असल गुरुचा दास त्याने चुकविले, असल गुरुचा दास त्याने चुकविले.
त्या देवाचे नाम घेता वाचा वैखरी, वाचा वैखरी, असल गुरुचा दास त्याने चुकविले, असल गुरुचा दास त्याने चुकविले.
हे त्या देवाचे नाम घेता वाचा वैखरी, असल गुरुचा दास, असल गुरुचा दास त्याने चुकविले.